बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची बातमी. पाकिस्तानी अभिनेता फवाद खान आणि माहिरा खान यांचा Legend of Maula Jat हा सिनेमा भारतात प्रदर्शित होणार आहे. महाराष्ट्रात हा सिनेमा प्रदर्शित करू नये, कुठल्याही सिनेमागृहात हा पाकिस्तानी सिनेमा दाखवू नये अशी भूमिका मनसेनं घेतली आहे. हा सिनेमा महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही अशी भूमिका Raj Thackeray ंनी त्यांच्या सोशल मीडियावरून मांडली आहे. हा सिनेमा जेव्हा प्रदर्शित होणार आहे, कुठलाही संघर्ष महाराष्ट्रात व्हावा अशी माझी इच्छा नाही असंही Raj Thackeray ंनी म्हटलंय. काय म्हणालेत Raj Thackeray आपण पाहूयात. फवाद खान नावाच्या पाकिस्तानी अभिनेत्याचा Legend of Maula Jat नावाचा सिनेमा लवकरच भारतात प्रदर्शित होणार आहे. मनसे हा सिनेमा कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही. पाकिस्तानी कलाकारांचे सिनेमे मुळात भारतात प्रदर्शित का होऊ दिले जातात असा सवालही Raj Thackeray ंनी उपस्थित केलाय. कलेला देशांच्या सीमा नसतात हे सगळं इतर बाबतीत ठीक आहे, पण पाकिस्तानच्या बाबतीत हे अजिबात चालू देणार नाही. महाराष्ट्र सोडाच, पण देशातील कुठल्याच राज्यात हा सिनेमा तिथल्या तिथल्या सरकारांनी प्रदर्शित होऊ दिला नाही पाहिजे. हा सिनेमा जेव्हा प्रदर्शित होणार आहे त्याच्या आसपास नवरात्रोत्सव सुरू होणार आहे, अशा वेळेस कुठलाही संघर्ष महाराष्ट्रात व्हावा अशी माझी इच्छा नाही आणि तशीच ती इच्छा राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि राज्याच्या पोलीस महासंचालकांची पण नसणार. मराठी सिनेमांना थिएटर्स उपलब्ध करून देताना मागे पुढे करणाऱ्या थिएटर मालकांनी जर पाकिस्तानी सिनेमाला पायघड्या घातल्या तर हे औदार्य महागात पडेल हे विसरू नये असा इशाराही ट्विट करत Raj Thackeray ंनी दिलेला आहे. कुठल्या तरी पाकिस्तानी सिनेमासाठी राज्यात संघर्ष होऊ नये अशीच माझी इच्छा आहे आणि सरकार त्याकडे योग्य ते लक्ष देईल याची मला खात्री असल्याचंही Raj Thackeray यावेळी म्हणाले आहेत.